नमस्कार. माही बाळाचा आज वाढदिवस आहे, म्हणजेच माही अलोनी बाळाचा आज वाढदिवस आहे. तर माही बाळाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिचं जीवन आनंदमय हो, रंगमय हो, मजेदार हो, समृद्ध हो, सुंदर हो, छान हो. तसेच तिच्या सर्व इच्छा इच्छा आकांक्षा पूर्ण हो. तिला हवे ते मिळो, पाहिजे ते मिळो. तिचं सर्वत्र नाव गाजो, तिचं सर्वत्र नाव हो आणि तिला यशलाभ हो, तिची कीर्ती हो, अशी ईश्वरचरणी प्रार्थना. या माही बाळावर तिच्या वाढदिवसानिमित्त मी एक गाणं तयार केलेलं आहे. काळ काळ आलाय आलाय सोनेरी काळ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया काळ काळ आलाय आलाय सोनेरी काळ एक गाणं. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ, काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ. माहीचा माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ, माहीचा माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ, माहीचा माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ, माहीचा माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ. सकाळ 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 उगवली सकाळ, हिऱ्या मोत्याची सकाळ. माही राणीच्या या सोनेरी कळीच्या आनंदाची प्रसन्नतेची सकाळ. माही राणीच्या या सोनेरी कळीच्या आनंदाची प्रसन्नतेची सकाळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ, काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ. माहीचा माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ, काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ. बहरलाय निसर्ग भारी, सजलाय रंगलाय निसर्ग भारी भारी. बहरलाय निसर्ग भारी, सजलाय रंगलाय निसर्ग भारी भारी. खग तरू मस्ती करी, मैना राघू मौज मजा करी. कोकिळा ताई कोकिळा ताई छान छान सुंदर सुंदर गाणे गाई. नटलय रंगलय सजलय हे माही बाळ, हे माही बाळ, बाळ बाळ हे माही बाळ. नटलय रंगलय सजलय हे माही बाळ, बाळ बाळ हे माही बाळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ, काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ. माहीचा माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ, काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ. बाळाची चर्चा सर्वत्र रंगली, कौतुक कौतुकांनी पूर्ण नगरी रंगली. बाळाची चर्चा सर्वत्र रंगली, कौतुक कौतुकांनी पूर्ण नगरी रंगली. आशीर्वादाची लाट पसरली, गजबजली गजबजली धरती सारी गजबजली. बहरला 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 आनंदाचा काळ आला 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 आनंदाचा काळ बहरला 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 आनंदाचा काळ आला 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 आनंदाचा काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ माहीचा माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ आलाय आलाय सोनेरी काळ. सुंदर अति सुंदर छान छान बाळ माही बाळ माही अलोने बाळ. सुंदर अति सुंदर छान छान बाळ माही बाळ माही अलोने बाळ. हुशार हुशार अति हुशार खूप खूप चंचल बाळ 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 माही बाळ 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 माही बाळ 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 माही बाळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ माहीचा माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ आलाय आलाय सोनेरी काळ. गोड गोड बोले खनखन बोले स्पष्ट बोले ठामपणे बोले गोड गोड बोले खनखन बोले स्पष्ट बोले ठामपणे बोले. दंग राही लोक खडखड बोले तीक्ष्ण तेजस्वी बुद्धीचे हे बाळ तीक्ष्ण तेजस्वी बुद्धीचे हे बाळ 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 माही बाळ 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 माही बाळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ माहीचा माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ आलाय आलाय सोनेरी काळ. आवड तिला चित्रकलेची गोडी तिला अभ्यासाची वाचन वाचन करण्याची. आवड तिला चित्रकलेची गोडी तिला अभ्यासाची वाचन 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 करण्याची. मेहनती अपार कष्टाळू फार फार कळी ही उत्तम उत्तम छान छान गुणवत्तेची. गुणी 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 बाळ छान छान बाळ गुणी गुणी बाळ छान छान बाळ माही बाळ माही अलोने बाळ माही बाळ माही अलोने बाळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ माहीचा माही अलोने बाळाचा सुवर्ण काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ माहीचा माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ आलाय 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 सुवर्ण काळ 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 आलाय आलाय सुवर्ण काळ आलाय आलाय सुवर्ण काळ. भाषण करी दनदन बोले ती खनखन शब्द बाहेर पडे टन टन भाषण करी दंदन, बोले ती खन खन, शब्द बाहेर पडे टन टन, आनंद होई जगास मनोमन, नाचे निसर्ग आनंदाने दंदन. धैर्यशाली धाडसी हे बाळ, धैर्यशाली धाडसी हे बाळ, बाळ बाळ माही बाळ, बाळ बाळ माही बाळ, बाळ बाळ माही बाळ, बाळ बाळ माही बाळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ माहीचा, माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ माहीचा, माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ, सुवर्ण काळ. अशा गुणी गुणी बाळाचा वाढदिवस आज, पाचवा वाढदिवस आज, माही बाळाचा वाढदिवस आज. अशा गुणी गुणी बाळाचा वाढदिवस आज, पाचवा वाढदिवस आज, माही बाळाचा वाढदिवस आज. सजलाय बाळाचा किती साज साज, किती साज साज. बाळ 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 बाळ, happy birthday day to you Bal, happy birthday to you Bal. Mahi Bal, Mahi अलोने Bal, Bal Bal, happy birthday to you Bal. Mahi Bal, Mahi अलोने Bal, Bal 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 Mahi Bal, Bal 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 Mahi बाळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ माहीचा, माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ माहीचा, माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ, सुवर्ण काळ. यश लाभो कीर्ती हो, इच्छा आकांक्षा पूर्ण हो. यश लाभो कीर्ती हो, इच्छा आकांक्षा पूर्ण हो. स्वप्न सारी मनोकामना सारी पूर्ण हो, ध्येय तिचे पूर्ण हो, प्रगती तिची दंदन हो, दंदन हो, हो हो हो, तिचे पूर्ण जगात नाव हो. बाळ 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 असे माही बाळ, बाळ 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 असे माही बाळ, असे माही बाळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ माहीचा, माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ. सकाळ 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 उगवली सकाळ, हिऱ्या मोत्याची सकाळ, माहिराणीच्या या सुवर्णी, माहिराणीच्या या सोनेरी कळीच्या आनंदाची प्रसन्नती सकाळ, माहिराणीच्या या सोनेरी कळीच्या आनंदाची प्रसन्नती सकाळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ माहीचा, माही अलोनी बाळाचा सुवर्ण काळ. काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ, काळ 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 आलाय आलाय सोनेरी काळ. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.